हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरे. व्हिडिओ काढायला आलोय. आरोही पण आली. अनमोल पुढं पळाला. अनमोल पळाला, दाखवते.
राईट साईडला हो की लेफ्ट साईडला?
बघा अनमोल तेव्हा दिसतोय का? चाललाय पुढं. लांब गेला अनमोल, लांब पुढे गेला. तो वॉकिंगला आलाय, आम्ही व्हिडिओ काढायला आलोय. आम्ही येतो रोज कधी कधी, तो नाही संध्याकाळी, सकाळचं येतो. त्याचा सकाळी अभ्यासाची परीक्षा चालू आहेत ना, अभ्यास करत बसलेला. मी सकाळी टाईम नाही तर आत्ता तो. बघा संध्याकाळचं किती छान वाटतं इकडं, मस्त वातावरण एकदम छान. उन्हाळ्यात तर मस्तच वाटतंय एकदम ग्राउंड मस्त. ती दिसते का बिल्डिंग आहे बघा समोर, ती उंच एकदम पातळवाली. तिकडं अनमोलचं कॉलेज आहे. हे बघा कसे छान उन्हाचं वॉचमॅनला बसाय केलंय ना, किती छान केलंय ना. राजस्थानला असतात ना असे, ते बघा तारक मेहतामध्ये ते कच्छला दाखवतात असे असे नाही का घर राहायला केलेले उन्हासाठी, तसं केलंय. किती छान ना, मस्त वाटते. ह्याच्याने ऊन लागत नाही. मला पण नाही माहिती, मला आरोहीने आता सांगितलं. इथून बघा छोटंसं गेट आहे रेसकोर्समध्ये जायला. आतलं दिसतं इथून, पण नाही करू शकत मी.
रेस चालू असेल.
आज रेस नाही आहे ना, कल थी ना नाईट रेस.
घोड्यांसाठी.
घोडे आले राहिले वरनं, दोन घोडे चालले. बघा आमचे त्याने दोन तीनच व्हिडिओ काढले तोपर्यंत बघा किती अंधार झाला. छान वाटते ना पण अंधार झाल्यावर. आमची मुंबई कशी वाटते अंधारात. आता आम्ही बास केलं म्हणलं, लोक अंधारात एक दोन काढले अंधारातच व्हिडिओ. आता बास केले म्हणलं जाऊ दे, एवढा अंधारात कसं व्हिडिओ काढणार काही. चाललो आम्ही घरी. आणि मग तो गेला पण फिरून
बहिणीच्या बहिणीने लय जास्त.
गेला, उजेड तेव्हाच गेला. आणि मग मी काही दोन राऊंड मारले. गेला.
आम्ही पण चाललो, पण घरी पण भरपूर काम आहे, स्वयंपाक वगैरे करायचं आहे. नुसते व्हिडिओ काढून नवऱ्याला जेवाय काय द्यायचं, नवऱ्या घालायची आहे का नाही, बरोबर ना? आहे ना आरोही? हां, आता हिला भूक लागली. आरोही मॅगी खाऊन आली. आणि जाऊन आता सात सव्वा सात होत आले जवळजवळ. जाऊन स्वयंपाक पटापट आवरायचा. आरोहीला चणे घ्यायचे होते, पण मी काही पर्स आणली नाही. इकडे काही दुकानं बिकानं काही काहीच नाही, मग पर्स आणलीच नव्हती. चण्यावाला आहे फक्त, आज तर घ्यायचे होते. जाऊ दे आता उद्या पैसे, उद्या परवा ते पैसे घेऊन येईन तिला चणे घ्यायला. चणे शेंगदाण्यासाठी. व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लोक वॉकिंग करतात बघा कशी ट्रॉफिक, एवढे शांत वातावरणात सुद्धा. बघा इथं मस्जिद पण आहे. आता नमाज झालं तर आता लोक गर्दी व्हायला लागली, ट्रॅफिक थोडंसं व्हायला लागलं. आम्हाला पुढच्या पुढच्या ह्याच्यातनं जायचं रस्त्यावरून. मस्जिद आहे इथं. हा, हे मस्जिद आहे, उजेड दिसते ते मस्जिद आहे. आता नमाज संपली तर लोक चालले, गर्दी झाली.